हॅलो फ्रेंड्स, आपण आज चाललेलो आहोत थायलंडमधल्या फ्लोटिंग मार्केटमध्ये.
आता आपण आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला चाललेलो आहोत. आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे फ्लोटिंग मार्केट. 20 मिनिटात आपण इकडनं फ्लोटिंग मार्केटला पोहोचणार आहोत. सो आता तिकडे काय काय बघायला भेटतंय ते बघूया आपण. हा ह्यांचा वेटिंग एरिया आहे. आपण आता बोटमध्ये बसलेलो आहोत. आता आपण चाललोय फ्लोटिंग मार्केटला. ते बोट चालत आहे. दोन्ही साईडला अशा वाड्या.
आपण ही बोट फ्लोटिंग मार्केटच्या थोडी आधी हायर केली आहे. इथून 15 ते 20 मिनिट्समध्ये आपण मेन फ्लोटिंग मार्केटला पोहोचू. या कनालमधून जाताना आपल्याला खूप सुंदर अशा नारळाच्या बागा पाहायला भेटतील.
ते स्टॉल्स चालू झालेले आहेत. पुढे सी फूडचा स्टॉल आहे. दिशा, ते बघ काय. हा.
आणि इथे सुद्धा लोकल लोकांचे खूप स्टॉल पाहायला भेटतील. तिथे आपल्याला छोटे रेस्टॉरंट्स, ड्रिंक्स, कपडे आणि सुविनियर्स मिळतील. साहजिकच इथे सिटीपेक्षा थोडी जास्त प्राईज आहे.
आता आपण परत पुढे आलोय. परत आपल्याला दोन्ही साईडला असं वाडी दिसते. खूप छान छान बॅग्स आहेत इथे. आपल्याला पाहिजे तिथे आपण थांबवू शकतो यांना. छान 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 असे कपडे.
You can shopping.
तिथे भरपूर रेट सांगितले आपल्याला. मॅग्नेट्स ते चार मॅग्नेट्स 400 भातला सांगितलं. तुम्ही बार्गेन करू शकता, बट ते रेट्स भरपूरच होते, सो आम्ही काही घेतलं नाही. आता आपण आता ह्यांच्या हॉटेलमधून एक आईस्क्रीम घेतलेला आहे, कोकोनट आईस्क्रीम घेतला आहे. तर बघूया आपण कशी टेस्ट आहे त्याची.
मस्त आहे. कोकोनट आईस्क्रीम आपण घेतलेलं आहे. त्याच्यात 3 फ्लेवर आलेले आहेत. एक चॉकलेट आहे, एक कोकोनटचा फ्लेवर आहे आणि अजून एक स्कूप आहे. समजलं नाही.
Hello, you want anything else ไหมคะ You want this plan for lady, for man?
आपण ज्यांच्या बोटमधून आलेलो आहोत त्यांचं हे शॉप आहे.
Hello, family shop, family. Hello, family.
या
My son driver.
हा त्यांचा मुलगा आहे. सो आता मागे मार्केट होतं आणि इकडे सगळी घरं आहेत. इथे दोन्ही साईडला लोक राहतात. सो आपण मेन फ्लोटिंग मार्केटला आलेलो आहोत. हा बघू शकता, यांनी बोटमध्येच किचन सेटअप केलेला आहे.
थायलंडमध्ये खूप फ्लोटिंग मार्केट्स आहेत. आपण आलेलो आहोत डॅमनॉयन सौदाक फ्लोटिंग मार्केटला.
सो आपण बघितलेलं आहे फ्लोटिंग मार्केट. पूर्ण दोन्ही साईडला तुम्हाला शॉप दिसतील आणि खरंच इथे बघण्यासारखं आहे. बोटमध्ये बसून तुम्ही शॉपिंग करणार आहात, काहीतरी डिफरंट आहे इथे. इथे तुम्हाला फ्रूटपासून बिअरपर्यंत सगळं भेटेल आणि शॉपिंगमध्ये पण तुम्हाला कपडे, पर्स, सुवेनियर्स सगळं तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. ही पूर्ण बोट फ्रूटने भरलेली आहे. हे फ्रूट विकायला आलेले आहेत ह्या मॅडम. त्यांनी कोकोनटपासून बऱ्याच अशा वस्तू बनवलेल्या आहेत. खूपच छान छान वस्तू आहेत त्या. तुम्ही इथून सुद्धा बोट घेऊ शकता, बट आम्ही थोडं आधी त्यांच्या ऑफिसेस होते तिकडनं बोट घेतलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला थोडं जास्त अंतर बघायला भेटतं, फिरायला भेटतं. सो तुम्ही जर इथे आलात तर हे मार्केट नक्की एक्सप्लोअर करा. खूपच छान एक्सपिरियन्स आहे आपला मार्केटवर. असं वेगळं काहीतरी म्हणजे पाण्यातून तुम्हाला बोटमध्ये बसून तुम्हाला शॉपिंग करायला भेटते. खूप मस्त वाटतं.
Okay. And the bar massage, short guard, elephant, Buddha, happy Buddha.
What is this?
This the bar massage.
तर आपला स्टॉप सुद्धा आता आलेला आहे. 1-1.5 तास झालेला आहे आपल्या बोटमध्ये. आता आपण उतरणार आहोत. खूप छान एक्सपिरियन्स होता. एक दीड तास लागतो आपल्याला पूर्ण हे फ्लोटिंग मार्केट एक्सप्लोअर करायला. 1.5 तासाचे त्यांनी आमच्याकडून 3000 भात घेतले. आणि ही प्रायव्हेट बोट असते. एका बोटमध्ये 4 जण बसतील आणि खरंच खूप छान एक्सपिरियन्स.